Laksh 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 Laksh.
Assign coverage. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं सकल हिंदू समाज न्याय यात्रा. बांगलादेशात हिंदू बांधव, माता भगिनी, मुलींवर अत्याचार होत आहे. त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधी आणि नेत्यांच्या नेतृत्वात विविध हिंदुत्ववादी संघटनांचा विराट मोर्चा नाशिकमध्ये काढण्यात आला. या मोर्चाला सकल हिंदू समाज न्याय यात्रा असं संबोधण्यात आलं. नाशिकच्या भालेकर मैदान येथून सुरू झालेला हा मोर्चा नाशिक शहरातील प्रमुख रस्त्यावरून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला. या ठिकाणी विविध संघटनांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. मोर्चामध्ये नाशिकचे नवनिर्वाचित आमदार सौ देवयानी फरांदे आणि सीमा हिरे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी, हिंदू एकता पक्षाचे रामसिंग बावरी यांच्यासह अनेक मान्यवर हिंदुत्ववादी नेते सहभागी झाले होते. मोर्चाचे नेतृत्व करण्यासाठी मोर्चाच्या अग्रभागी हिंदुत्ववादी गटाच्या अनेक महिला अत्याचाराचा निषेध करत सहभागी झाल्या होत्या. या व्यतिरिक्त शहर आणि जिल्ह्यातील अनेक साधू, महंत, पौरोहित्य, विद्या शिकवणारे विद्यालयातील विद्यार्थी आणि पक्ष संघटनांचे कार्यकर्ते हातात हिंदूंवरील होणाऱ्या अत्याचाराचे निषेध करणारे फलक घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चाच्या प्रारंभापासूनच मोर्चाचं स्वरूप विराट होतं. अल्पसंख्याक समाजाची वस्ती असणाऱ्या भागातून सुरू झालेला मोर्चा किंवा सकल हिंदू समाज न्याय यात्रेच्या बाबतीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची मागील काही घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाने काटेकोरपणे खबरदारी घेतली. मोर्चामध्ये कमांडो पथकासह वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी अत्यंत कडक बंदोबस्त ठेवला होता. मोर्चात पोलिसांची विविध विभागाची वाहन देखील अग्रभागी आणि मागे मोर्चाच्या संरक्षणासाठी ठेवण्यात आली होती. तसेच मोर्चाच्या पूर्ण मार्गावर कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. या मोर्चामुळे काही काळ शहरातील वाहतूक गर्दीच्या वेळी विस्कळीत झाली, परंतु नाशिककरांनी त्याबाबत सामंजस्याची भूमिका दाखवली. मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय समोरील शिवस्मारकाजवळ झाला. या ठिकाणी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे तसेच साधू महंतांनी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अन्यायाबद्दल कडक शब्दामध्ये तीव्र निषेध केला. तसेच हिंदू समाज याबाबतीत जागरूक झाला नाही तर भावी काळात भारतातही अशा प्रकार होऊ शकतो, असा इशाराही काही वक्त्यांनी दिला आहे. आज मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने काढलेला या सकल हिंदू समाज न्याय यात्रेत बोलताना नाशिकच्या महिला आमदार देवयानी फरांदे आणि सीमा हिरे म्हणाले की, बांगलादेशचे जे सध्या अध्यक्ष आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये अशा प्रकारे हिंदूंवर अत्याचार होणं हे त्यांच्या नावलौकिकाला काळीमा फासणारे आहे. युनोने या प्रकाराची दखल घ्यावी, तसेच बांगलादेशाला होणारी सर्व प्रकारे मदत बंद करावी, बांगलादेशाला होणारा वीज पुरवठाही बंद करावा, बांगलादेशातून आलेल्या नागरिकांना हाकलून द्यावे.
मोठ्या प्रमाणात अत्याचार आणि अन्याय हे बांगलादेशात होत आहेत आणि त्यामुळे हिंदू लोक हे असुरक्षित तिथे समजत आहेत. परंतु या मोर्चाद्वारे सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन दाखवून दिलं की हिंदूंची ताकद काय आहे आणि तिथे त्यांनी कुठेही काही घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण हे समस्त हिंदू बांधव हे ताकदीने त्यांच्याबरोबर उभे आहेत. या निमित्ताने मी सगळ्या हिंदू बांधवांना सांगेल, भारतवासियांना सांगेल की त्वरित आपण जे काय बांगलादेशातनं वस्तू ज्या आणतात किंवा घेतो त्याच्यावर सुद्धा आपण प्रत्येकाने बंदी आणली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे बांगलादेशातील लोकांना इथे थारा देता कामा नये आणि प्रत्येक हिंदूने पेटून उठून याचा प्रतिकार केला पाहिजे, निषेध केला पाहिजे.
मानव अधिकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरचे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे, त्यासाठी आज हा हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि आपण बघत आहोत की आज बांगलादेशमध्ये हिंदूंवरती खूप अत्याचार होत आहेत, त्यांची हत्या केली जाते, मंदिरांची तोडफोड होती, इस्कॉन मंदिराचे जे संत आहेत त्यांना तर जेलमध्ये जेरबंद करण्यात आलेलं आहे आणि हे सगळे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे. आज जागतिक म्हणजे मानव अधिकार दिन असताना जागतिक स्तरावरती युनोने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून बांगलादेशला कडक निर्बंध घालायला पाहिजे आणि बांगलादेशवरला जे काही हिंदूंवरती होणारे अत्याचार आहेत ते थांबवायला पाहिजे. मोहम्मद युनुस हे आताचे काळजीवाहू पंतप्रधान बांगलादेशचे आहेत की ज्यांना नोबेल पुरस्कार शांततेसाठीचा मिळालेला आहे आणि अशा ह्याच्यामध्ये जर बांगलादेश जर मोहम्मद युनुसांच्या हातामध्ये असेल आणि शांत राहत नसेल तर मला असं वाटतं की हे काळीमा फासणारी त्यांच्या नोबेल पुरस्कारावरची गोष्ट होत आहे आणि त्यामुळे भारत सरकारने देखील सदर विषयाच्या बाबतीमध्ये तातडीने बांगलादेशला होणाऱ्या सगळ्या मदती ज्या आहेत त्या थांबवायला पाहिजे आणि त्रिपुरामधून जो काही त्यांना वीज पुरवठा केला जातो तो वीज पुरवठा देखील भारताने खंडित करायला पाहिजे आणि हिंदूंना सुरक्षित करायला पाहिजे.
कामाख्या देवी का मुझे बहुत अच्छा लगा और सब हिंदू लोग एक ही रहो और एकता रखो और ये जो अत्याचार हो रहा है उसको ख़त्म करो.
आपका परिचय?
सनातन धर्म.
नाम?
नाम कालीचरण उदासीन अखाड़ा, आसाम.